नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण तोंडावरचे जुन्यात जुने डाग किंवा पिंपल्स जाण्यासाठी काय करावे उपाय पाहूया. रोज सकाळ संध्याकाळ चेहरा माइल्ड फेसवॉशने स्वच्छ धुवा. चेहरा धुतल्यानंतर स्वच्छ टॉवेलने हलक्या हाताने पुसा, घासू नका. उन्हात जाताना SPF 30 किंवा त्यापेक्षा जास्त सनस्क्रीन लावणे अत्यंत गरजेचे आहे. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या. रोज आहारात फळे व हिरव्या भाज्या घ्या, संत्रे, पपई, डाळिंब. तेलकट जंक फूड व जास्त साखर खाणे टाळा. पिंपल्स किंवा डाग खाजू नका किंवा दाबू नका. आठवड्यातून 2 वेळा बेसन, हळद, दूध याचा फेसपॅक लावा. कोरफडीचा जल रोज रात्री डागांवर लावा. लिंबाचा रस थेट लावू नका, संवेदनशील त्वचाला नुकसान होऊ शकते. मुलतानी माती, गुलाब पाणी फेसपॅक आठवड्यातून कमीत कमी 2दा वापरा. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा नीट स्वच्छ असावा. व्हिटॅमिन सी सिरप डॉक्टरांचा सल्ला घेऊन वापरू शकता. जास्त मेकअप केल्यास डाग वाढू शकतात, त्यामुळे मेकअप कमी ठेवा. झोप पूर्ण घ्या. रोज कमीत कमी 7 ते 8 तास झोप आवश्यक आहे. नारळ तेल किंवा बदाम तेल हलक्या हाताने रात्री मसाज करा. ताणतणाव कमी ठेवा, कारण मुळेही डाग वाढतात. घराबाहेर आल्यावर चेहरा लगेच धुवा. केमिकलयुक्त क्रीमचा अतिवापर टाळा. स्किन टाईपनुसार प्रोडक्ट वापरा. आठवड्यातून एकदा स्क्रब सौम्य असावा. डाग खूप जुने असतील तर त्वचारोग तज्ज्ञाचा सल्ला घ्या. नियमित काळजी घेतल्यास 3 ते 4 आठवड्यात फरक दिसतो. संयम ठेवा, कारण डाग जाण्यास वेळ लागतो. नैसर्गिक उपाय आणि सातत्याने केले त्वचा स्वच्छ व तेजस्वी होते. ऑइली स्किनसाठी आज आपण 7 दिवसांचा घरगुती प्लॅन पाहणार आहोत. रोज काय करायचे? दररोज सकाळी कॉमन रुटीन. चेहरा बेसन अधिक पाणी किंवा माइल्ड फेसवॉशने धुवा. गुलाब पाणी कापसाने चेहऱ्यावर लावा. बाहेर जाताना SPF 30 sunscreen लावा. भरपूर पाणी प्या, किमान 8 ग्लास. दररोज रात्री कॉमन रुटीन. चेहरा स्वच्छ धुवा. कोरफडीचे जल डागांवर लावा. चेहरा न धुता झोपा. नंबर 1 दिवसनी घरगुती उपाय. पहिला दिवस मुलतानी माती, गुलाब पाणी आणि फेसपॅक 15 मिनिटे तेल कमी होते, त्वचा थंड राहते. दिवस दुसरा, बेसन हळद दही फेसपॅक पिंपल व डागांसाठी उपयुक्त. दिवस तिसरा, टोमॅटोचा रस आणि गुलाब पाणी 5 ते 7 मिनिटे ओपन पोर्स व काळे डाग यावर हलके होतात लावल्याच्या नंतर. चौथा दिवस, चंदन पावडर आणि गुलाब पाणी त्वचेचा रंग सुधारतो. दिवस पाचवा, नीम पावडर अधिक पाणी किंवा नीम पाणी पिंपल्स कमी होते. नंबर दिवस सहावा, तांदळाचे पीठ आणि गुलाब पाणी हलका स्क्रब, मृत त्वचा निघून जाते, जास्त घासू नका. दिवस सातवा आणि शेवटचा, कोरफड जेल थेंबभर लिंबाचा रस फक्त 10 मिनिटे, नंतर धुवा. जळजळ झाली तर लगेच काढून टाका, ठेवू नका. आता आपण काय टाळायचे? जास्त तेलकट, तिखट व जंक फूड, पिंपल दाबणे, दिवसातून वारंवार चेहरा धुणे, जड क्रीम लावणे हे टाळावे. दिवस 7 दिवसानंतर अपेक्षित परिणाम आपल्याला दिसतील. चेहऱ्यावरील तेल कमी, नवीन पिंपल्स कमी, काळे डाग हळूहळू फिके, त्वचा फ्रेश व सुंदर दिसेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.